नमस्कार. एकाच्या पाय तोडून दरीत फेकून देत निर्घृण खून. पाय तोडून दरीत फेकून देत एकाच्या निर्घृण खून केल्याची घटना वेलखेडी गावाच्या पलाझडी पाड्याच्या मालपाडा घाटात घडली. अनोळखीने हत्याराने दोन्ही पाय गुडघ्यांपासून तोडले आहेत. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात अनोळखी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धडगाव तालुक्यातील वेलखेडी गावाच्या पलाझडी पाड्याचे मालपाडा येथील बालगर रूपसिंग पावरा, वय 43, यांच्या निर्घृण खून करण्यात आला आहे. अनोळखीने अज्ञात कारणातून गुडघ्यांपासून दोन्ही पाय हत्याराने तोडून बालगर पावरा यांना खोलदरीत फेकून दिले. त्यात बालगर रूपसिंग पावरा यांचा मृत्यू झाला आहे. याबाबत हेड कॉन्स्टेबल चंदू उकरू साबळे यांनी म्हसावद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 103(2), 238 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे हे करीत आहेत. Satpudaसाठी नितीन सावडे, शहादा.